मेरा नाम स्वप्निल वानखेड़े है, मैं नागपुर ज़िले से हूँ। पूरे ज़िले से बहुत लोग आए हुए हैं नागपुर में। मोर्चा में कम से कम ये मोर्चा ओबीसी के जो जीआर रद्द होना चाहिए, इसके लिए है। हमारी मांग ये है कि ओबीसी में ओबीसी जो पुराने लोग हैं उन्हीं को लिया जाए, जो मराठा लोगों को इसमें शामिल किया जाएगा तो हमारे लोगों का उसमें कुछ भी सहभाग रहेगा नहीं और हमारी जो पीढ़ी है आने वाली, उनका बहुत ज़्यादा नुकसान होगा। हमारी ओबीसी से ये मांग है कि जो जीआर निकला हुआ है वो जीआर रद्द किया जाए और ये ओबीसी जो पुराने लोग हैं उन्हीं को उसमें सहभाग किया जाए, नए लोगों को इसमें शामिल किया नहीं जाना चाहिए। ये हमारी मांग है।
मी दामोदर नारायण उरकुडे आणि आम्ही साकोली जिल्हा साकोली तालुक्यातून आलो आहोत आणि ओबीसीचं जे आमचं खच्चीकरण होऊन राहिलं ते ओबीसीचं खच्चीकरण झालं नाही पाहिजे. ज्या यांचा जो GR आहे तो काळा GR 2 सप्टेंबरचा असून तो GR रद्द झाला पाहिजे आणि आमच्या कमीत कमी मुलाबाळांना आणि जे आमचे लोक आहेत त्यांना आमच्या जो हक्क आहे 27% जे आरक्षण आहे ते पूर्ण आरक्षण आम्हाला मिळणं अति आवश्यक आहे. तरी GRचा जो 2 तारखेचा GR आहे तो रद्द करण्यात यावा आणि आमच्या ओबीसीच्या ज्या हक्काच्या मागण्या आहेत त्या मागण्या पूर्ण करण्यात याव्या.
जय ओबीसी. माझे नाव खेमचंद गोकुल कावडे आणि आम्ही सर्व पळसगाव तालुका साकोली येथून ओबीसी समाजाच्या वतीनं आलेलो आहोत. आम्ही या सरकारला सांगू इच्छितो की हे ओबीसी समाजावर अन्याय करणारा जो तुम्ही कायदा आणला त्याच्यावर त्वरित विचार करून तो GR रद्द करा, अन्यथा ओबीसी समाज, विदर्भातला ओबीसी समाज सर्व एक झालेला आहे. त्याही पक्षाचा नेता असो, ओबीसी समाज रस्त्यावर फिरू देणार नाही, माफ करणार नाही.
राजेंद्र कुसन बुल्ले, मी गडचिरोली जिल्ह्यातून वडसा देसाईगंज तालुक्यातून आलेला आहे आणि वडसा देसाईगंज तालुक्यातून कमीत कमी 2000पेक्षा जास्त ओबीसी बांधव या नागपूर मेळाव्यासाठी आलेले आहेत. आणि आमची माग आहे की आमचं जो आरक्षण आहे ओबीसी आरक्षण, या आरक्षणामध्ये आधीच 374 जाती आहेत, आणखी याची भर पडू नये याच्यासाठी आम्ही या मोर्चावर आलो आहोत आणि आमच्या हिस्स्याची रोटी कोणी नेऊ नये यासाठी आम्ही एकत्र आलेलो आहोत.